मित्रांनो नमस्कार. कविता जगणारी माणसंच्या आजच्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या नवीन भागामध्ये आम्ही आपल्या भेटीस घेऊन आलेलो आहोत Dr. Jayavnt Avghade. सरांचा थोडक्यात परिचय म्हणजे सर फर्ग्युसन महाविद्यालय जे पुण्याचं सर्वांना परिचित असणारं जे महाविद्यालय आहे, या महाविद्यालयामध्ये ते मुख्य रजिस्ट्रार म्हणून नुकतेच रिटायर्ड झालेले आहेत. सरांची आजवर अनेक कथा, कादंबऱ्या तसेच काव्यसंग्रही प्रकाशित झालेले आहेत. कृष्णाई हा काव्यसंग्रह तसेच सरपंच, हौशा, पतंगाची भरारी अशा प्रकारच्या कादंबऱ्या आणि कथासंग्रह सरांचे प्रकाशित झालेले आहेत. आणि यापैकी बऱ्याचशा गोष्टी या पाठ्यपुस्तकात अभ्यासक्रमाला सुद्धा आहेत. आणि अजून एक सरांची ओळख म्हणजे ते माझ्या गावाकडचेच आहेत. तर सर मनपूर्वक स्वागत आपलं आजच्या भागामध्ये.
नमस्ते नमस्ते नमस्कार.
आपली ओळख करून देतानाच मी म्हटले की तुम्ही माझ्या गावाकडचे आहात आणि कटगुणपासून सुरू झालेला तुमचा जीवन प्रवास, तिथला त्या काळातला संघर्ष, ते अगदी पुण्यापर्यंतचा, फर्ग्युसनपर्यंतचा प्रवास हा कसा घडला?
तत्पूर्वी आपण गावचं नाव काढलेलं आहे, माझ्या भागातले आहात म्हणून ज्या भागातून आपण दोघे आलेलो आहे त्या भागाचा नावलौकिक आणि एक ओळख म्हणून मी एक स्वतः कृष्णा एक काव्यसंग्रह लिहिला की जी कृष्णा नदी आहे ते नदीची संकल्पना समोर ठेवून जशी कृष्णा ही महाबळेश्वराच्या शिवालयातून उगम पाहून शेवटी ती अनेकांना बरोबर घेऊन सागराला कशी मिळते, माणसाचं जीवनही तसंच आहे की जन्मापासून शेवटच्या क्षणापर्यंत कसं आहे ही संकल्पना मुळात ठेवून कृष्णा हे काव्यसंग्रह लिहिलेला आहे.
हो. हो. हो.
मी आपणास ती सुरुवातीला आपल्या भागातला आहोत म्हणून तुम्ही भेट देत आहे.
अरे वा, मनापासून मनापासून <laughs> मनापासून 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 धन्यवाद सर. <clears throat> तर कटगुणपासून सुरू झालेला आपला हा प्रवास तो इथपर्यंत कसा घडला?
कटगुण ते पुणे, एकतर हा खटाव मान हा दुष्काळी भाग आहे आणि दुष्काळी भागात त्या काळामध्ये शिक्षणाचा जरी प्रसार असला तरी शिक्षणाचा अभाव होता मुळातच म्हणजे, आणि दोन्ही तालुके दुष्काळी असल्यामुळे शिक्षणाचा तशा जवळपास एकतर जिल्हा परिषदेच्या शाळा प्रत्येक गावोगावी असायच्या.
हा. हो. बरोबर बरोबर.
जवळपास त्या ज्या गावातून येत होतो तिथं जवळ पुसेगाव हे एक मुख्य त्या पंचक्रोशीतलं एक नावाजलेलं आहे की जे सेवागिरी महाराजांच्या पुण्याईनं पावित झालेलं ते पुसेगाव हे गाव आहे.
हो हो
आणि त्या गावात शिक्षणाची दोन हायस्कूल्स आहेत, एक सेवागिरी विद्यालय आणि हनुमानगिरी विद्यालय.
हो हो.
आणि आमच्या गावात सातवीपर्यंत शाळा असल्यामुळे आम्हाला पुन्हा पुसेगावला यावं लागलं. ते तो सातवी ते पुढचा प्रवास पायीच केला पुसेगावपर्यंत. आणि नंतर पुसेगावनंतर 11वीपर्यंत शालेय शिक्षण केल्यानंतर तिथं त्या काळामध्ये फक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिक इथपर्यंतच शिक्षणाची सोय होती. पण मुळात शिक्षणाची आवड असल्यामुळे आणि जवळपास महाविद्यालय नसल्यामुळे मी विचार केला की आपल्याला शिकायचं तर आहे आणि हा परिसर किंवा हा भाग सोडल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही. आणि मग नंतर मी आईला म्हणलं की मी आता शिक्षणासाठी जातो, तर सातारला जातो. तर म्हणजे जा, तुला सातारला गेला तर मी STनी इथून भाकरी वगैरे करून पुरवते. हे वाक्य ऐकल्यानंतर मी जरा थोडा घाबरलो की म्हणलं आईचा जीव आहे शेवटी, तो कुठे भरकटत राहणार आणि मुलासाठी ती काहीही करायला तयार असते आई. आणि मला मग ते सगळे सीझन उन्हाळा पावसाळा दिसायला लागला. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये मग मला वाटलं की हे जर काय ओढ्याला आमच्या पाणी आलं आणि मला परत आणखी हे डबा वगैरे द्यायचा असेल, भाकरी बांधून द्यायची असेल तरी हिची फार गैरसोय होणार आणि ही काही करू शकते. त्यामुळे ते मला दिसायला लागलं तिचं ते सगळं मन. आणि मग मी सातारला येण्याचं कॅन्सल केलं. आणि नंतर मग बहीण पुण्यात राहायला होती, तिचे मिस्टर SRPमध्ये होते. आणि मग तिला सांगितलं अक्का मी पुण्याला यायचं शिक्षणाला चालतो, तर म्हणजे चांगली गोष्ट आहे, येतो. आणि मग तिथे बहिणीच्या आधाराने मी पुण्याला आलो आणि पुण्यात मग सप महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं आणि नंतर मग आमचा शिक्षणाचा हा प्रवास सुरू झाला.
म्हणजे तो आजपर्यंत अखंडपणे तो चालूच आहे.
हो.
म्हणजे आज जरी तुम्ही रिटायर्ड झाला असला तरी तशा म्हणजे कागदोपत्री रिटायर्ड आहात, परंतु मनाने रिटायर्ड नाही आहेत तुम्ही अजूनही.
हं.
अजूनही तुम्ही काम करत आहात, लेखन करत आहात. कारण नुकताच आता तुमचा वसंताची पाऊलवाट ही सुद्धा कादंबरी तुमची प्रकाशित झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आपल्या सातारा जिल्ह्यातीलच पुसेगावच्या शेजारी विसापूर नावाचं गाव आहे आणि त्या विसापूर गावामधलं एक पात्र किंवा ते एक खरीखुरी घटना तुम्ही त्या माध्यमातून लिहिलेली आहे.
हं. हं, हं.
तर मला वाटते पतंगाची भरारीमध्ये लिहिलेली आहे ना ती?
हो, हो.
बरोबर, बरोबर. आणि वसंताची पाऊलवाट विषयी तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
वसंताची पाऊलवाट ही जी कादंबरी आहे ही फर्ग्युसन महाविद्यालयातील एका शिक्षकाची कहाणी आहे ती, की ते शिक्षकही माझ्याच जवळपासच्या गावातले होते, पुसेगावचे.
हो हो.
आणि त्या काळात प्लेगच्या साथीतून स्वतःला सावरून वडिलांचं छत्र नसताना सुद्धा आईने कशी मुलं वाढवली, आपली दोन भावंडं एक बहीण यांचे संगोपन कसं केलं हे माझ्या डोक्यात होतं त्यांच्याबरोबर संगत असल्यामुळे. वसंत वाघ हे त्यावेळचे तिथले प्राध्यापक होते आणि नंतर मग प्राचार्य त्या ठिकाणी फर्ग्युसन महाविद्यालय झालेले होते. आणि हा संघर्ष जो त्यांचा होता, केवळ गाव आहे, परिचित आहेत म्हणून मी तो विचार केला नाही, तर मला समाजासमोर, आजच्या विद्यार्थ्यासमोर मांडायचं होतं की प्रतिकूल परिस्थिती माणूस शिक्षण घेऊन कसा मोठा होऊ शकतो, तर शिक्षणाची आवड जर असेल तर तो किती उंची गाठू शकतो, हे आजच्या विद्यार्थ्यांना मला पुस्तकाच्या माध्यमातून दाखवायचं होतं आणि म्हणून ती वसंताची पाऊलवाट ही मी कादंबरी लिहिली गेली.
तसेच तुमची हौशाविषयी सुद्धा खूप चांगली कादंबरी, हौशा म्हणजे आपल्या शर्यतीचा बैल, बरोबर, तर त्याच्याविषयी सुद्धा तुम्ही खूप सुंदर लिहिलेलं आहे कादंबरीच्या रूपामध्ये आणि तुमची मुलाखत पण एक आम्ही त्या माध्यमातून ऐकलेली होती.
हो हो. हो हो.
आणि शर्यत म्हटलं की पुसेगावची यात्रा हे खूप जवळचं गणित आणि खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण मी सुद्धा पुसेगावच्या यात्रेमध्ये, आता नुकतीच पुसेगावची यात्रा येते आणि त्याच्या पूर्वसंध्येला आपली हौशावरती आणि पुसेगावच्या यात्रेवरती चर्चा होते.
येते.
कारण पुसेगावची यात्रा म्हटलं की ती एकतर 15 दिवस पूर्णपणे ती धमाल असते खूप मोठी. त्यामध्ये टुरिंग टॉकीज असतं, त्यामध्ये बैलगाडा शर्यत असते, त्यामध्ये वेगवेगळे खेळ असतात, कुस्त्या असतात, तिथले ते हॉटेल्स, तिथले ते म्हणजे सगळ्याच गोष्टी, म्हणजे मला ते बालपणच आठवत आहे सगळं.
सगळं कुस्त्या. बरोबर बरोबर.
म्हणजे मी अनेक लक्ष्मीकांत बेर्डेंचे सिनेमे किंवा 2000 सालातले जे सिनेमे आहेत ते सगळे त्या पुसेगावच्या यात्रेमध्येच बघितलेले होते. आणि आजही ते जुने सिनेमे किंवा जे सिनेमे थिएटरला रिलीज होत नाहीत तेही पुसेगावच्या यात्रेमध्ये आजही दाखवले जातात. म्हणजे अनेक दिग्दर्शक, अनेक प्रोड्युसर हे तिथं बसून असतात.
बरोबर बरोबर.
तर त्या आठवणी जरा थोड्याशा तुमच्याकडून अजून ऐकायला आवडतील. तुमच्या वेळची पुसेगावची यात्रा कशी होती?
त्या काळातली पुसेगावच्या यात्रामध्ये त्या पंचक्रोशीतली जसं दसरा दिवाळीला सण असतो तसंच तो पुसेगावच्या पंचक्रोशीतली सेवागिरी महाराजांची यात्रा ही आजूबाजूच्या सर्व खेड्यातील लोकांसाठी मोठा कुतूहलाचा आणि हौशेचा आणि आनंदाचा हा सगळा यात्रेचा सगळा भाग असतो.
हो. हो.
अलीकडच्या काळात खूप लोकांना सोयीसुविधा झालेल्या आहेत, वाहनांची ही झालेली आहेत, पण त्या काळात लोक जी पुणे मुंबईला राहत होती ती यात्रा म्हटलं की रजा टाकून आपल्या नोकऱ्याला थोडे खंड करून आनंद व्यक्त करण्यासाठी गावी यायची आणि एक 10 दिवस मस्त मजेत खेड्यात आपल्या राहत्या घरी राहायची आणि तो पुसेगावच्या यात्रेचा आनंद आणि तिथे सेवागिरी महाराजांची सेवा व्हावी ही सगळे आनंद लुटायची. त्या काळामध्ये एवढा वाहनांची सोय नसली तरी ST ह्या एक माध्यम त्या काळामध्ये होतं, आजही आहे ते.
हो, हो.
पण आजूबाजूच्या गावांना चालत येण्याशिवाय काही तिथे पर्याय नसायचा, कारण त्या यात्रेला चारही बाजूने दिशा आहेत आणि त्या केंद्रस्थानी असल्यामुळे सर्व बाजूने वाहनांची गर्दी ही गर्दी, त्यामुळे लोक आजूबाजूचे एक 5-10 किलोमीटरच्या अंतरावरती, 2-3 किलोमीटर अंतर लोक पायी चालत यायचे. आणि पुसेगावची ती प्रचंड जनावरांची यात्रा, तंबू, सिनेमाचे तंबू, नंतर मोठमोठी मिठाई, जिलेबीची दुकानं हे सगळे असायचे.
हो. हो.
जो पुसेगावचा जो रथ निघाला ना, मंदिरापासून निघाला की तो रथ असा पूर्ण पैशांनी आणि नोटांनी हारांनी माखलेला असायचा.
हो. <chuckles>
आणि तो जसजसा तो त्या पुसेगावच्या पेठेतून यायचा, त्यामुळे तो चित्रण जे आहे ना, प्रचंड गर्दी, तो रथ आणि तिथला जो लोकांची निरामय भक्ती जी होती नाही, इतकी प्रचंड गर्दी असते ना, पण लोक सेवाभावी पद्धतीने ते येतात. कुठलाही तिथे अनुचित प्रकार, इतकी प्रचंड गर्दी असताना फक्त सेवागिरी महाराज हे त्यांच्या मनात असतं आणि त्याच्यासाठी लोक ते तिथं येत असतात. नंतर त्या काळामध्ये जे पिक्चर होते ते फार जुन्या काळात होते. निळू फुले म्हणा, दादा कोंडके म्हणा, वसंत शिंदे, सूर्यकांत, चंद्रकांत अशा काळातले त्याचे चित्रपट होते.
हो.
त्यामुळे ते चित्रपट पाहण्यात लोकांना आजूबाजूच्या खेड्यातले लोक बैलगाड्या करून तिथे यायचे रात्रीचे, तिथे चित्रपट पाहायचे, बैलगाड्या करून परत घरी जायचे. काही काही जण अक्षरशः रात्रभर पिक्चर पाहणार. 4 शो असायचे तिथे. रात्र संध्याकाळी 6ला पहिला शो सुरू झाला की 6, हे 4 शो झाले की परत पिक्चर बघत जायचे. नंतर एक रथाचा दिवस गेल्यानंतर की प्रचंड मोठी जनावरांची यात्रा तिथे भरती आणि मग तिथे जनावरांसाठी बैलांची खरेदी विक्री होते.
हो.
आजूबाजूचे शेतकरी वगैरे येतात आणि हा तिथला जो धमाल असतो प्रचंड आहे. त्या ठिकाणचं कृषी प्रदर्शन जे आहे ते कृषी प्रदर्शन त्या भागातल्या किंवा इतर सर्व जिल्ह्यांसाठी आणि शेतकरी वर्गासाठी खूप प्रेरणादायी तिथे आहे. ते कृषी प्रदर्शन आहे त्या ठिकाणी.
आणि आत्ता नव्यानेच परत पुस्तक प्रदर्शन पण आपल्या सुनीता राजे पवार जे आहेत त्यांनी चालू केलेलं आहे.
आणि आत्ता अलीकडच्या काळामध्ये जसजसं हे होत आहे तसं क्रिकेट मॅचेस होत आहेत, व्हॉलीबॉल मॅचेस होत आहेत. जे खेळाच्या अनुषंगाने तिथे जी यात्रा कमिटी आहे ती यात्रा कमिटी सर्व समावेशक आणि सर्व पंचक्रोशीला बरोबर घेऊन यात्रा ही कशी चांगल्या प्रकारे हे होते. ते पुसेगाव हे एक असं केंद्र आहे की त्याच्यापासून खूप देवस्थानांना आदर्श घेण्यासारखं आहे की इतकी मोठी यात्रा असते पण तिथं कुठलाही अनुचित प्रकार किंवा काय असं होत नाही.
अगदी.
सगळ्यांचे शांत पद्धतीने येतात. 1 रुपया असेल का पण होईना पण त्या रथाला सेवागिरींना वाहणार आणि ती आपली भक्ती तिथेच आपली व्यक्त करणार. इतकं ते साधं सरळ सोपं आहे.
खूप छान. अगदी खरं आहे. मग तंबूत एखादा सिनेमा पाहिलेला आठवतोय का कोणतं नाव वगैरे तंबूत?
एक आठवतंय मला, देवता नावाचा चित्रपट होता एक त्याचा.
हो, हो, हो.
मी त्यावेळेला लहान होतो, आठवतंय त्यावेळेला तिकीट असायचे आणि आम्ही लहान असल्यामुळे ते जरा काळ आठवतंय, पण नंतर आम्ही पिक्चर बरंच पाहिले पण हो हो, पण त्या काळातला तो देवता नावाचा पिक्चर तो चांगला होता, छान होता.
आशा काळे आणि रवींद्र महाजन यांचा. बरोबर.
आणि लहान होतो त्यामुळे तिकीट ₹1, ₹2 असं असायचं आणि लहान मुलांना तिकीट नसल्यामुळे कधी-कधी त्या वडील म्हणा, आई म्हणा, भाऊ म्हणा, त्या लहान मुलांना असे चादरेखाली कडेत लपवून घ्यायचे, की ते ते तिकीट काढायला लागू नये किंवा दिसू नये किंवा काय नाही म्हणून.
बरोबर. <laughs> हो.
मग अशा परिस्थितीत आम्ही त्या चादरेखाली लपून आत खाली कनातीमधून जायचो.
वाह, वाह, वाह!
तो एक फार वेगळा आनंद होता. म्हणजे ते दिवस जर आठवले ना
आज मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये बसून जो आनंद मिळणार नाही, तो तेव्हा तुम्ही तो आनंद फक्त ते क्षण आठवले तरी तो आनंद खूप जास्त चांगला आपल्याला मिळतो.
नाही, नाही, नाही. तो प्रचंड म्हणजे हो. फार, फार म्हणजे आनंद आहे. म्हणजे चित्रपट पाहायचा असेल ना, तर यात्रेत जाऊन सिनेमे पाहणे याच्यासारखा आनंद दुसरा कुठे नाही आहे.
हो. अगदी खरं आहे. म्हणजे तुम्ही मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे मी सुद्धा पुसेगावची यात्रा असली आणि ज्यावेळेस यात्रेला जाणार त्यावेळेस आम्हाला काय सेवागिरी महाराज वगैरे ते या लहान वयात एवढं काय आपल्याला कळत नव्हतं की बाबा ते दर्शनासाठी आपण जातोय. आम्हाला असं वाटायचं की आपण फक्त मजा करायलाच जातोय त्या यात्रेमध्ये.
हं, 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 हं.
आम्ही कमीत कमी 3 सिनेमे बघून यायचो. म्हणजे मला असं आठवतं की माहेरची साडी त्याच थिएटरमध्ये तंबूत बघितलेला आहे.
हो, हो, हो.
त्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डेंचे तर अनेक सिनेमे त्या तंबूत पाहिलेले आहेत.
हो, बरेच.
आणि दिल तो पागल है हा सिनेमा सुद्धा तिथंच पाहिलेला आहे. म्हणजे अनेक माझ्याही खूप आठवणी आहेत. अनेक बैलगाड्यांच्या शर्यती आजही बऱ्याचदा लोक जातात, गर्दी करतात. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत तिथं होते आणि त्याच धर्तीवरती तुमची हौशाई कादंबरी सुद्धा आलेली होती.
मोठ होते, होते. हो, हो.
त्या हौशाई कादंबरीविषयी थोडक्यात ऐकायला आवडेल.
एक तर फर्ग्युसन महाविद्यालयात मी रजिस्टर पदावर असताना गावाकडच्या आठवणी खूप यायच्या.
हो.
आता आठवणीत असताना नेमकं मग आपण रममाण कसं व्हायचं? एकतर फर्ग्युसनचा हा रजिस्टर पदाचा कार्यभार, तिथल्या संपूर्ण कामाचा व्याप पाहता आपलं स्वतःचा एक छंद असावा आणि म्हणून मग लेखनशैली मी जोपासायचं ठरवलं आणि मुळात ती होती हे मला नंतर कळालं की माझ्याकडे लेखनशैली आहे म्हणून. जेव्हा मी मागे वळून पाहिलं त्यावेळेला मला समजू लागलं की मला हे लहानपणातच ही कला अवगत होती, पण कदाचित ह्या शिक्षणामुळे म्हणा किंवा सर्व ह्याच्या बाजूने त्याच्याकडे ते दुर्लक्ष झालं. पण फर्ग्युसनमध्ये आल्यानंतर मला ते सगळा माहोल, तिथलं जे वातावरण, तिथली भूमी, जे वातावरण आहे त्याच्यामुळं आणखी प्रेरणा मिळत गेली मला आणि त्यामुळं हौशा ही कादंबरी लिहायला घेतली. की त्याच्या लिहिण्यामागचा एक उद्देश असा होता की शेतकरी हा इतका कष्टाळू आहे की तो आपलं स्वतःचं कष्ट व्यक्त करत असतानासुद्धा आपण पाळीव प्राण्याबद्दल किती तो एकनिष्ठ आहे, एकरूप आहे आणि त्याची शेतकरी आणि बैल याचं जे अतूट नातं आहे हे कुठंतरी जाणवायचं आणि त्याच्यातून मग हे लोकं पाळीव प्राण्यांच्या बरोबर घेऊन बैलगाड्या शर्यत करायची. आणि बैलगाडा हा म्हणला की त्या भागातला एक मोठा जल्लोष आणि तरुणांचा आणि इतर सर्वांचा तो मोठा आवडीचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
आणि आमच्याच गावामध्ये मुकुटराव गायकवाड नावाचा एक शेतकरी आहे, त्याच्या तो हौशा नावाचा बैल होता. त्या पंचक्रोशीत त्या काळात खूप गाजलेला होता. मुकुटराव कोंडीबा गायकवाड कटगुण ही गाडी म्हटली की हौशा ह्या बैलाचं नाव पहिल्यांदा यायचं.
वाह!
म्हणजे त्याच्याकडे तो फक्त आकाराने तो बैल होता, पण त्याच्याकडे सर्व गुण जे होते ना ते माणूसपणाचे होते.
काय सांगता?
म्हणजे तो शर्यत ज्यावेळेला सुरू व्हायची त्यावेळेला शर्यत सुरू होताना जे निशाणी असती की शर्यत सुटण्या अगोदर निशाणी केली जाते, त्या निशाणी पाडली जाते, तर त्या बैलाचं लक्ष पूर्ण त्या निशाणीकडे असायचं.
हो, हो.
तो माणूस निशाणी कधी पाडतोय आणि कधी चपळतो त्याच्या हाताकडे लक्ष असायचं.
वाह! वाह!
पाडले पाडले की तो बैल इतका बरोबर असणाऱ्या मोहऱ्याला बरोबर घ्यायचा आणि उसळी मारून निघून जायचा आणि तो शर्यत जिंकायचा.
निघून जायचं. बरोबर.
त्यामुळं अशा त्या पंचक्रोशी त्यांनी खूप शर्यत जिंकलेलं आहे.
किती सालचा काळ असेल हा?
हा साधारण 77, 78, 80च्या दरम्यानचा आहे.
बरं. बरं, बरं.
म्हणजे 1972-73च्या दरम्यान मी सातवीला होतो. नंतर पुसेगावला त्यावेळेला आठवी नववीला असेल, त्यावेळेला मी स्वतः त्याला पाहिलेलं आहे त्या ह्याला.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे ते हौशा हे एका शेतकऱ्याचं आणि बैलाचं नातं काय असतं, तो शेतात राबवून स्वतः परत शर्यत जिंकायचा, हे मोठं म्हणजे असं नाहीत की तो फक्त पाळीव प्राणी आहे म्हणून फक्त पाळण्यासाठीच किंवा त्या पाळण्यासाठी त्याला पाळलेलं आहे किंवा त्याचं संगोपन केलं असं नाही. तो शेतात काम करूनही कधी कधी त्यांच्या मित्राबरोबर दुपारची गाडी झुंपूनही शेजारी जिथं शर्यत असेल तिथं झुंपून जायची.
शर्यतीला किती छान.
कधी कधी ते नांगरला नांगर असेल, कुळव असेल, तो सुद्धा त्या बैलगाडीत टाकायची आणि ते दोन चार लोक बरोबर मित्रमंडळी तसेच घेऊन जायचे. आणि त्या काळात बैलगाडी ही जड असे.
<chuckles>
आता ज्या गाड्या आहेत ह्या हलक्या असतात, त्या पण वजनानं जड असणाऱ्या त्या गाड्या बैलगाड्या होत्या.
बरोबर, बरोबर.
त्या गाड्या एवढ्या ओझं ओढून प्रचंड ताकदीची ती बैलं होती.
खूप छान सर. आणि ही मला वाटतं हौशा ही कादंबरी परत पाठ्यपुस्तकात पण आली तुमची.
हां, पुणे विद्यापीठामध्ये MAच्या याच्यासाठी त्यांनी एक संदर्भ ग्रंथ म्हणून त्यांनी घेतलेले आहेत त्यांनी.
वाह, वाह, वाह! खूप छान सर. म्हणजे एक कादंबरी किंवा एक कॅरेक्टर आपण आता एक कॅरेक्टरच तसं बघायला गेलं तर हौशा जरी बैल असला तरी ते कॅरेक्टर्स तुम्ही लिहिलंत आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात येणं आणि त्याचा एवढा मोठा विस्तार होणं ही लेखकाला मिळालेली खरी पोचपावती आहे. तुमचे आवडते कवी कोण?
आवडते कवी अलीकडच्या काळात इंद्रजित भालेराव म्हणून तर आहेत, त्यांचा एक हे आहे, शेतकरी आणि गावजीवनाविषयी त्यांचा खूप हे आहे.
हो.
तर इंद्रजित भालेराव एक माझ्या चांगल्या आवडीचे आणि कवी आहेत आणि तसे माझे ते मित्र पण चांगले आहेत.
वाह! वाह! मग तुम्ही आता कृष्णाई हा काव्यसंग्रह लिहिला, त्यातली एखादी कविता आम्हाला ऐकून दाखवा.
मी आपणासमोर कृष्णाई ही कविता सादर करतो.
कृष्णामाईचं काव्य लिहितो, कृष्णामाईचं काव्य लिहितो, ठेवून महाराष्ट्राचा मान.
वा.
कृष्णामाईचं गुणगान गातो, सह्याद्रीच्या कड्या कपारी गीत ऐकण्यास उभा राहतो.
वा.
कृष्णाकाठचा शेतकरी दिवस उगवता शिवारी जातो आणि वारा वनराईतून शीळ घालतो. कृष्णाई माझी महाबळेश्वराच्या शिवालयात उगम पावते. हिरव्या हिरव्या डोंगर माथ्यावरून दरीत खोल खोल शुभ्र फुलांचे तुषार घेऊन भेटण्यास वाट चालते. किती अवखळ किती खळखळ जणू ही दिवस रात्र सप्तसुरांची गीत गाते.
वा.
कृष्णा मायेच्या तांबूस हिरव्या पदराखाली किती संसार नांदते सासर माहेरापरी, जणू ही उकळत्या दुधावरची साई.
क्या बात.
किती शिवारांची किती कंठांची ही बदलत्या ऋतूमधली कृष्णाई, तशी आहे वेण्णा कोयनेची अंतरातील सखी कृष्णाई.
वा, क्या बात.
कृष्णा कोयनेचा होता संगम, जणू ही भेट आहे मायलेकीची, भेटून पुन्हा धावते, धावून त्या सागराला मिळते, भेटतानाही सागर पुढे धावतो, जणू माहेरचा आहेर घेऊन पुढे येतो. किती आनंद कृष्णाईला होतो, त्याहून मोठा मान हा महाराष्ट्राला मिळतो.
वा, खूप छान सर. म्हणजे कृष्णाई काव्यसंग्रहातली ही कृष्णाई नावाचीच कविता आणि तुमचं त्या सातारी किंवा सह्याद्रीच्या मातीविषयी असणारं प्रेम आणि तिच्या उगमापासून ते तिला भेटत जाणाऱ्या बाकीच्या ज्या नद्या आहेत त्यांच्याविषयी तुम्ही जे केलेलं वर्णन आहे ते खूप मनाला भावणार आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या मुलाखतीचा भाग झालात आणि तुम्ही अगदी गावापासून ते इथपर्यंतचा सगळा प्रवास खूप सुंदररित्या उलगडलात. तुमच्या कादंबऱ्यांविषयी चर्चा करायला मिळाली, काव्यसंग्रहाविषयी चर्चा करायला मिळाली. तुमच्या पुढच्या लेखनास आणि सामाजिक उपक्रमास आमच्या शुभेच्छा राहणारच आहेत आणि तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त हो याच शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.